कुतूहल वाटले मला मनात, कुतूहल वाटले मला मनात, भारावली मी, भारावली मी, ते दिवस आठवले क्षणात. अरे वासुदेव आला वासुदेव आला, हरिनाम बोला हरिनाम बोला. तर दीर्घकाळाने आज पुन्हा मी हे अनुभवलं आणि मी आज तुमच्याबरोबर ते शेअर करत आहे. हो, वासुदेव आला रे वासुदेव आला. अगदी लहानपणापासून आम्ही खूप असं हे ऐकलेलं आहे, पण आता अगदी या नवीन पिढीला माहितीच नाही. आणि आजचा हा जो काही अगदी सुंदर असा अनुभव होता तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून हा आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं छान छान नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. श्रावणाची एवढी सुंदर सुरुवात होईल असं मला वाटलंच नव्हतं. तर मी खाली उतरतच होते तर समोर मला अगदी वासुदेव आला रे वासुदेव आला असे शब्द कानी पडले आणि अगदी मन बालपणात हरवून गेलं, कारण मला समोरच ही वासुदेवांची जोडी दिसली. पाऊस खूप पडत होता म्हणून मला त्यांचा छान असा व्हिडिओ करायला जमला नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे की आताच्या मुलांना अगदी वासुदेव कोण हे माहितीच नाही. तर मला छान असं शूट करायला जमलं नाही, कारण आरोह रडायला लागला होता त्यांना पाहून. मी म्हटलं त्यांना की अरे ते मामा आहेत, दादा आहेत, ते छान असे माहिती देतात, ते भजन म्हणतायत, बाप्पाचं नाव घेतायत, पण तो काही ऐकेना. मग म्हणून मी मला जसं जमेल तसं मी शूट केलेलं आहे आणि मला हे जे मनाला भावलं तर ते तुम्हाला मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण आमच्या लहानपणी अगदी आम्ही सकाळच्या प्रहारी यांचे खूप भजनं ऐकूनच अगदी त्यांचा वासुदेव आला वासुदेव आला हे ऐकायला मिळालं की आम्ही लगेच घरातून बाहेर पडून ते त्यांचे भजन ऐकायला जायचो. कारण अगदी विठ्ठल रुक्मिणी, श्रीकृष्ण, श्रीराम यांचे सुंदर भजन हे म्हणायचे. आणि त्यांच्या या म्हणण्यात म्हणजे किंवा सांगण्यात त्यांच्या एवढी एक कलात्मकता असते ना की ती आपण ऐकतच राहावं असं वाटतं. तर तुम्ही यांना कधी पाहिलंय का? आणि पाहिलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आज त्यांच्याशी बोलले, त्यांनी मला जे माहिती सांगितली ती तुमच्यासोबत शेअर करायची म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते आहे. तर तुम्ही त्यांचा ड्रेस पाहिला आहे का? आणि किती असं वैशिष्ट्यपूर्ण असतो, तर घोळदार अंगरखा असतो, सुरवार असते, गळ्यात तांबडा शेळा असतो आणि डोक्यावर शंकूच्या आकाराची मोरपिसांची टोपी असते. आता ते मला म्हटले की ही जी टोपी असते ना तर ती आमच्या वाडवडिलांपासून आम्हाला मिळालेली असते आणि ही टोपी आम्ही असं बाहेर काढत नाही किंवा बाहेर काढून ठेवत नाही.
त्यांच्या उजव्या हातात चिपळ्या आणि डाव्या हातात टाळ असते आणि या चिपळ्या आणि टाळेचा जो काही एक सूर तयार होतो ना, तर तो एक खूपच छान असा असतो आणि खूप सुंदर त्यांचे भजन असे ऐकायला मिळतात. तर काही गावी अशा गृ गृहिणी यायच्या, म्हणजे बायका त्यांना दान द्यायला येतात, काही तांदूळ पैसे किंवा जे त्यांना द्यायचं असेल ते. पण तुम्ही हे कधी नोटीस केलंय का, ते जे दान देतात ना तर ते कधीच स्वतःहून मागून घेत नाही. ज्यांनी दिलं तर त्यांच्याचकडून ते दान घेतात आणि दान घेण्याची सुद्धा त्यांची एक विशिष्ट पद्धत असते किंवा ते जे दान घेतात ना तर ते आपल्या वाडवडिलांचं नाव विचारतात आणि त्यांच्या वाडवडिलांच्या नावाने आपल्या थ्रू, म्हणजे आपण जरी देत असलो तरी ते आपल्या नावाने ते दान अगदी त्या देवांपर्यंत पोहोचवण्याची क्षमता या वासुदेवांमध्ये असते. तर असं सुंदर असं यांचं हे रूप आहे, मनाला भावतं. तर आजच्या पिढीला हे खरंच माहिती नाहीये की हे किती सुंदर असं आहे आणि खूप छान तर हे आहे. आणि मला सुद्धा त्यांना भेटून खूप मस्त वाटलं. खूप दिवसाने आपल्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. तर तुम्ही कधी असं पाहिलं आहे का? तर मला ही जी श्रावणातली अशी सुंदर सुरुवात झाली ती खूप छान आवडली. तर आणि ते मला अजून एक म्हटलं की आम्ही शिवाजी महाराजांसाठी हेरगिरीसुद्धा करायचो. तर खूप
तर शिवाजी महाराजांच्या काळात मावळ्यांना काही संदेश द्यायचा असेल तर हे सुद्धा करत असायचे. तर हा व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच हटके आणि युनिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.